10,951 कोटी रुपये वाटले गेलेले आहेत. Maharashtra मध्ये 9,07,000 लोकांना यांचा फायदा मिळाला आणि 900 कोटी वाटले. छत्रपती संभाजीनगर शहर आणि नगरपालिका जर घेतल्या, म्हणजे ही मी सांगितलं की शहरी योजना आहे, तर नगरपालिका जर घेतल्या तर 40,873 इतक्या लोकांना यांचा फायदा मिळाला आणि एकूण अमाऊंट जर घेतला तर जवळजवळ 47 कोटी लोक, 47 कोटी रुपये वाटलेले. आज माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय आणि वेगवेगळ्या योजना, जे तुम्ही कर्ज घेतला असेल तर त्या कर्जाच्या माध्यमातून आणखी 8 योजनामध्ये तुम्हाला जर सहभागी झाला तर तुमच्याकडे समृद्धी येऊ शकते, तुम्ही सुद्धा मिडल क्लासमध्ये जाऊ शकता. म्हणून इथं वेगवेगळे स्टॉल आम्ही लावले. समजा स्ट्रीट व्हेंडर म्हणजे काम करणाऱ्या माणसाच्या घरी कोणी आजारी पडलं, दवाखान्यात गेलो, डॉक्टरांचं बिल 50,000 येईल, 20,000 येईल, 1 लाख येईल. अशा परिस्थितीत काय करणार आपण? अशा परिस्थितीमध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आरोग्य डिपार्टमेंटनी आयुष्मान भारत स्कीम काढली आणि या आयुष्मान भारत स्कीमचे सुद्धा रजिस्ट्रेशन या ठिकाणी आहे. म्हणजे मला विनंती करायची आहे, तुमच्याकडे आयुष्मान भारतचं कार्ड जर नसेल तर इथं नोंदणी करा आणि आयुष्मान भारतचं कार्ड काढून घ्या. उद्या आपल्या घरातलं कोणीही आजारी पडलं तर तुम्हाला 5 लाखापर्यंत मोफत ट्रीटमेंट मिळते. दुसरी योजना प्रधानमंत्री जनधन योजना. मोदी साहेबांनी ज्यावेळेस प्रधानमंत्री म्हणून 2014 मध्ये शपथ घेतल्यानंतर ही योजना सुरू केली 6 महिन्यामध्ये आणि त्यानंतर जवळजवळ 53 कोटी लोकांचे अकाउंट, लक्षात घ्या, 53 कोटी लोकांचे अकाउंट झिरो बॅलन्स मध्ये उघडले. म्हणजे बँकेमध्ये जाऊन फक्त फॉर्म भरला, त्यांचा अकाउंट उघडला. अगोदर परिस्थिती तशी नव्हती. अगोदर मात्र तुम्हाला 1000 2000 हे बँकवाले सगळे मागत होते, कारण नियम तसे होते, त्यांची तर नोकरी आहे. पण मोदी साहेबांनी जनधन गोरगरिबांसाठी ही स्कीम काढली, 54 कोटी अकाउंट उघडले.
आणि झिरो बॅलन्स जरी अकाउंट जरी असला तरी मला तुमच्या समोर विशेषतः आमचे प्रेस मीडियावर सांगायला आनंद होतोय, जवळजवळ याच झिरो बॅलन्स अकाउंटला 2,20,000 कोटी रुपये जमा झालेले आहेत. मी बँकेचा एक राज्यमंत्री म्हणून सांगतो. 25 कोटी जनता जी बिलो पॉवर्टी लाईन होती ती पॉवर्टी लाईनच्या वर आली आणि ती आता लोअर मिडल क्लासमध्ये. त्यांना व्यवसाय करायला मुद्रा लोन आणि बऱ्याच स्कीम्स आहेत, त्यात तेवढा वेळ नाही. पण आज स्वनिधी से समृद्धी हे संमेलन आहे. या संमेलनामध्ये शहरी भागातील रस्त्यावर काम करणारा आमचा चर्मकार बंधू असेल, सकाळी ब्रेड घेऊन फिरणारा मुलगा असेल, सकाळी अंडे विक्रेते असतील, कॉलनी कॉलनीमध्ये भाजीपाल्याच्या गाड्या येतात, भाजीपाला विक्रेता असेल, फळाच्या गाड्या असतील. एवढंच नाही तर हमने जो पेपर विक्रेते हैं, सवेरे जो पेपर डालने वाले लोग हैं, उनको भी यहाँ एक सम्मेलन दिया था और उसके माध्यम से 500-600 लोगों को भी पैसे दिए थे. तो यह सगळ्या क्षेत्रातील इतना ही नहीं, देहात से अगर कोई लोग यहाँ आते हैं सब्जी बेचने के लिए, उनका रजिस्ट्रेशन अगर कॉर्पोरेशन के पास है तो उनको भी बैंक पैसे देती है. वो पूछेंगे नहीं कि तुम्हारा अकाउंट शहर में नहीं है, तुम्हारा ग्रामीण में है, क्योंकि वो शहर में व्यवसाय करते हैं, शहर में काम करते हैं, इसलिए उनको भी इस स्कीम का लाभ मिलता है. आणि ज्यांनी घेतलं तर मी तुम्हाला विनंती करणार आहे की 10,000 रुपये म्हणजे फार जास्त नाही आहे. आम्हाला 10,000 रुपयावरती बसायचं नाही आहे. आम्हाला बँकेशी मैत्री वाढवून आम्हाला पुढं जायचं आहे आणि आम्हाला समृद्ध बनायचं आहे, म्हणजे आम्हाला श्रीमंत बनायचं आहे. आम्हाला आमचं घर असेल, आमची मुलं असतील, हे सर्व विकसित करायचं आहे. म्हणून 10,000 रुपयाचे काय 500-600 रुपये महिन्याला हप्ता जो असेल तो आपण दिला पाहिजे. आणि दुसऱ्या ट्रँचसाठी अर्ज सुद्धा करायची गरज पडणार नाही, अर्ज सुद्धा लागणार नाही. बँकेने आम्ही इन्स्ट्रक्शन दिल्यात, 1-2 हप्ते जर शिल्लक असतील तर तुम्ही त्यांना बोलवून घ्या आणि ते बोलवून त्यांना ते पैसे जर भरले तर दुसरा ट्रँच आणि 20,000 त्यांच्या अकाउंटला टाका. एकंदरीत स्ट्रीट व्हेंडर्सना सावकाराच्या जाळ्यातून बाहेर काढून ते आणखी चांगले कसे होतील म्हणून हा आमचा प्रयत्न आहे. परत फेडले तर 6 महिन्यात तुम्हाला 10,000चे 20,000 रुपये मिळतात.
20,000 रुपये जर परत फेडले तर तुम्हाला 50,000 मिळतात आणि 50,000 जर परत केले तर तुम्ही मुद्रा लोनसाठी इलिजिबल होताय आणि मुद्रा लोनच्या माध्यमातून 50,000 ते 10 लाखापर्यंत कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल न देता कर्ज मिळू शकतं. शहरी भागामध्ये स्कीम आहे, ती स्कीम म्हणजे प्रधानमंत्री स्वनिधी योजना ही कोविडच्या काळात सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून शहरी भागामध्ये रस्त्यावरती काम करणारे जे कोणी असतील, पुरुष असतील, महिला असतील, सर्वांसाठी विदाऊट कोलॅटरल 10,000 रुपये मिळतात. यासाठी फक्त महानगरपालिकेकडे तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. मला आपल्यासमोर सांगायला आनंद होतोय की या संभाजीनगर शहरामध्ये केंद्रातर्फे म्हणजे आमच्या डिपार्टमेंटतर्फे सुरुवातीला 14,000चं टार्गेट होतं, नंतर 28,000चं दिलं आणि नंतर 35,000चं दिलं. म्हणजे जवळजवळ हे सगळे टार्गेट पूर्ण करून 37,000 लोकांना या स्कीमचा मदत मिळाली आहे. 37,000. 4 दिवसापूर्वी मी बँकेची बैठक घेतली आणि त्यामध्ये 4,000 लोकांनी 10,000 रुपये मंजूर केले, पण त्यांना पैसे मिळाले नाही. म्हणून आम्ही स्वनिधीचे समृद्धी बरोबर कर्ज वाटप मेळावा सुद्धा ठेवलाय. आज आम्ही प्रतिकात्मक 10 लोकांना इथं लोन देऊ, पण नंतर त्यांना त्यांच्या बँकेतून 4,000 लोकांना पैसे मिळतील. मला विनंती करायची.